सोलापूर जिल्हा पोलीस कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूरच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचे मतदान रविवारी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत झाले. त्यानंतर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मतमोजणी सुरू होऊन यामध्ये परिवर्तन विकास आघाडीने दमदार मताधिक्य मिळवत चौदा जागांपैकी तेरा जागावर निर्विवाद विजयी पताका फडकवत शिट्टीचा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवला. सर्वसाधारण मतदारसंघातून सचिन वाकडे, विश्वजित हंचे, अविनाश चव्हाण, वामन यलमार, सचिन बारंगुळे, जयशंकर पवार, बीरप्पा हनमाने, दादासाहेब सरवदे, इतर मागासवर्ग प्रवर्ग राखीवमधून राहुल फुटाणे, भटक्या विमुक्त जाती जमाती राखीवमधून रामचंद्र जाधव, अनुसूचित जाती जमाती राखीवमधून किरण कुमार माने, तसेच महिला राखीवमधून सौ वंदना आयरे, सौ ज्योती वजमाने असे तेरा उमेदवार विजयी झाले, तर प्रतिस्पर्धी पॅनलचा एकच उमेदवार निवडून आला. निवडणूक निकालानंतर विजयी उमेदवार व सहकारी पोलीस कर्मचारी यांनी गुलाल उधळत आनंद उत्सव साजरा केला.
आता सो सोसायटी अ, पोलीस क कर्मचारी सहकारी पतसंस्था ही एकोणीसशे तेवीस साली स्थापन झालेली संस्था आहे. दोन हजार तेवीस साली त्याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. यामध्ये सोसायटीची निवडणुका लागण्याची ही प्रथा अलीकडपासून चालू झालेली आहे. आता प्रस्थापित हे गेल्या चौदा वर्षापासून ह्या सोसायटीवर ठाण मांडून बसलेले होते. तसं त्याचं मुदत संपलेलं होतं दोन हजार एकवीसला, पण कोरोनाच्या काळामुळं त्यांना तीन वर्ष असंच म्हणजे अनधिकृतरित्या बोनस मिळाला होता, त्यांना मुदतवाढ मिळालेली होती. आणि त्याचा असं प्रयत्न चालू होता की अजून एक एखादं दुसरं वर्ष असंच पुढे ढकलत न्यावं, परंतु आम्ही त्याचा पाठपुरावा केल्याने निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर त्यातून दोन पॅनल तयार झाले. एक आमची परिवर्तन विकास आघाडी आणि एक सत्ताधाऱ्याची समृद्ध विकास आघाडी पॅनल तयार झाले. त्यानंतर आमच्यामध्ये लढत होऊन सो दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस रोजी याचे मतदान झाले आणि मतदानाअंती जो निकाल झाला त्यामध्ये परिवर्तन विकास आघाडीचे चौदापैकी एकूण तेरा उमेदवार निवडून आले आणि समृद्ध विकास आघाडीचे एक उमेदवार निवडून आला. अशा प्रकारे आम्ही त्यांचं चौदा वर्षापासून जी त्यांची अनभिषेक अन काय ते आपण म्हणतो त्याला अनभिषिक्त ते जे सम्राट होते त्या सोसायटीचे, त्यांना आम्ही पाय उतारा होण्यास भाग पाडलेला आहे. आणि आता तिथला कारभार सुस्थितीत राखण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत.